Navratra घटस्थापनेनिमित्त विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या मंदिराला फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली आहे. नवरात्रोत्सवाचा आज पहिला दिवस असल्यामुळं पुण्याचं विठ्ठल भक्त राम जांभूळकर यांच्या वतीनं ही सजावट करण्यात आली. गाभारा तसेच मंदिराच्या विविध भागांना तब्बल 2 टन फुलांची सजावट करण्यात आली. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी माऊली डांगे यांनी.
शारदीय नवरात्र महोत्सवाला आजपासून प्रारंभ होतो आणि आज बघितलं तर आज मी विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या गाभाऱ्यामध्ये उभा आहे आणि विठ्ठलाचा गाभारा असेल, सोळखांबे असेल, या ठिकाणी विविध रंगांच्या फुलांनी सजावट करण्यात आलेली आहे. काय सांगाल की कशा पद्धतीची थीम वापरली आहे, कोणकोणती फुलं वापरलेली आहेत?
जय जय रामकृष्ण हरी. शारदीय नवरात्र उत्सव संबंध भारतवर्षामध्ये मोठ्या उत्साहाने आज शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होते आणि त्या शारदीय नवरात्र उत्सवाप्रित्यर्थ त्या पार्श्वभूमीवरती आपण या विश्वविख्यात विठ्ठल रुक्मिणी मंदिराला फुलांची सजावट केलेली आहे. नवरात्रोत्सवात घटस्थापनेला विशेष महत्त्व असतं, म्हणजे कलशाला विशेष महत्त्व असतं. त्याच्यामुळं आपण कलशाची संकल्पना फुलांमध्ये फुलांचे कलश तयार करून त्याची सजावट आपण या ठिकाणी केलेली आहे. या सजावटीमध्ये जवळजवळ 7 ते 8 प्रकारची फुलं आपण वापरलेली आहेत. मग त्यामध्ये झेंडू असेल, गुलाब असेल, ऑर्किड असेल, नंतर शेवंती असेल, अशा प्रकारची पानं आणि फुलं आणि पानं अशी वापरून हे साहित्य वापरून आपण ही सजावट केलेली आहे.
किती वर्ष झालं ही सेवा करताय?
गेली 7 ते 8 वर्ष झालं आपण ही पांडुरंगाची सेवा या ठिकाणी करत आहोत.
माऊली डांगे, Pudhari News, Pandharpur.